नमस्कार मंडळी, तर हा आहे पौर्णिमेचा दिवस. तर पौर्णिमा म्हटल्यावरती आपण उंबरठा लेपन हे करतोच. तर त्यामुळे ना इथे मी बकेटमध्ये थोडीशी हळद ही घालून घेतली पाण्यामध्ये आणि त्या पाण्याने छान असं मी दरवाजा माझा स्वच्छ करून घेतला, उंबरठा स्वच्छपैकी पुसून घेतला, कारण मला आज उंबरठा लेपन करायचं होतं. आणि माझ्या वरच्या फ्लोअरवरती ना त्यांचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे माझा दरवाजा आहे ना तो धुळीने सतत माखलेलाच असतो. त्यामुळे मला थोड्या थोड्या दिवसांनी बाहेरचा सुद्धा जो पॅसेज आहे तो क्लीन करत राहावा लागतो, दरवाजा स्वच्छ करत राहावा लागतं. तर आज तर पौर्णिमा होतीच, त्यामुळे मला करावाच लागणार होता. तर म्हटलं छान असं स्वच्छ करूया आणि त्यानंतर आपण उंबरठा लेपन करून घेऊयात. आणि बऱ्याच वेळेला ना मला हे उंबरठा लेपन शूट करायचं असतं, पण काय होतं तुम्ही पुढे बघालच, सतत कोणी ना कोणीतरी आजूबाजूच्यांकडे येत असतं किंवा वरच्या फ्लोअरवरून लोक खाली जात असतात. आणि माझा जो डोअर आहे तो एक्झॅक्ट ना स्टेअर केसच्या समोरच आहे, त्याच्यामुळे ना आपला जो स्टँड आहे कॅमेराचा तो कुठे ठेवायचा हा प्रश्न पडतो, कारण की समोर पण मी ठेवू शकत नाही, कारण माझ्या एक्झॅक्ट बाजूलाच डोअरला चिकटून दुसरं डोअर आहे. माझ्या ह्या साईडला सुद्धा दोन डोअर आहेत, त्याच्यामुळे खूपच म्हणजे असं कुठे स्टँड ठेवू शकत नाही आपण आणि सतत कोणाची ना कोणाची तरी वर्दळ ही चालूच असते. फक्त दुपारचा जो तीन ते चार किंवा दोन ते चार हा जो वेळ आहे ना तेव्हा थोडीशी कमी वर्दळ असते, पण आज मला त्यावेळेमध्ये उंबरठा पूजन हे करायला मिळालं नाही, त्यामुळे जवळजवळ पावणे पाच होऊन गेले होते आणि त्यावेळेत मी हे करत होती, त्यामुळे सतत कोणी ना कोणीतरी येतच होतं. पण असो, काही हरकत नाही. आज मी तुम्हाला थोडंसं का होईना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी जे उंबरठा लेपन केलंय त्याच्यामध्ये मी काय इन्ग्रेडियंट्स घेतले होते ते शूट नाही केलं, तर मी तुम्हाला फक्त आता वर्बली सांगते की मी काय काय घेतलं होतं. तर मी गुलाब जल हे घेतलं होतं आणि गुलाब जलामध्येच मी सगळ्या ह्या गोष्टी मिक्स करून घेतल्या, म्हणजे मी साधं पाणी हे मिक्स केलं नव्हतं, मी गुलाब जल घेतलं होतं, हळद घेतली होती, अष्टगंध घेतलं होतं, थोडंसं चंदन पावडर जी आहे माझ्याकडे ती पण मिक्स केली होती आणि थोडंसं गंगाजल. तर हे सगळं मी छान असं मिक्स करून घेतलं आणि आज मी चमच्याने लावलं होतं. मी नेहमी आहे ना हाताने लावते, पण हात आहे ना पिवळे पिवळे होतात आणि तोच हात फोनला लावला जातो, कारण की ऑब्व्हियसली आपण हे शूट मी करते, त्याच्यानंतर स्टँडमधून जेव्हा आपण फोन काढायला जातो तर माझा मागच्या वेळी फोन अक्षरशः खराबच झाला होता, हात सगळा त्याला लागून कवर सगळं खराब झालं होतं. त्यामुळे आज मी चमच्याने लावलं होतं, पण हळदीचे हात इतके फिक्स असतो ना तो कलर, तो जरी हात थोडा जरी तिथे फोनला लागला ना तर त्याला कवर सुद्धा खराब होतं.
तर ठीक आहे, असो. तर छान असं माझं हळदीचं लेपन आज मी करून घेतलं आणि आज ना मला छान अशी रांगोळीसुद्धा काढायची होती. तर हे ना वेगवेगळ्या रंग यूज करून त्याच्यामध्ये स्टेन्सिल वापरायचे, फुलांच्या पाकळ्या वापरून रांगोळी तयार करायची, ह्याचं मला ना हल्ली ॲडिक्शनच झालं आहे. मला हीच रांगोळी खूप आवडते. तर त्याच पद्धतीची मी आजसुद्धा रांगोळी काढून घेतली होती. लक्ष्मीची पावलं साच्यांमध्ये वापरली होती. त्याच्यानंतर सहस्त्रदल कमळचा माझ्याकडे एक साचा आहे, तो मी वापरला. छान लाल हिरवे रंग आणि फुलं ही पिवळ्या रंगाची होती, त्याच्यामुळे रांग रांगोळीमध्ये मी लाल हिरवे हे रंग वापरले होते, म्हणजे काहीतरी असं वेगळं वाटावं म्हणून. पण जेव्हा ना रांगोळी मी काढत होते ना तेव्हा मी फुलांचा थर आहे ना थोडासा जास्त ठेवला होता. पण नंतर माझ्या लक्षात आलं की जेव्हा आपण डोअर बंद करू ना तेव्हा ती फुलं ही सर सरकून अशी पुढे जात होती. मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ झाल्यानंतर ती फुलं थोडीशी कमी करून घेतली. तर तुम्ही सुद्धा अशी रांगोळी जर काढणार असाल तर तुम्हाला फुलांचा खूप प्लेन की असा म्हणजे कमी छोटा असा थर द्यावा लागेल, कारण की ठीक जर फुलांचा थर जर झाला तर डोअर बंद केल्यानंतर ती फुलं उघडल्यावरती अशी सरकून पुढे जाऊ शकतात. तर तुमच्या दरवाजाच्या इथे तेवढी फट असेल तर तुम्ही ही तशी रांगोळी बनवू शकता. जर फट नसेल, जर माझ्यासारखा तुमचा दरवाजा असेल तर मग तुम्हाला खूप बारीक लेअर तो फुलांचा द्यावा लागेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी रांगोळी काढताना बाजूच्यांचा कुरिअरवाला आला होता, त्याच्यामुळे मला थोडासा दार हे आड करावं लागलं होतं, कारण की मग त्या बाजूच्यांना दरवाजा उघडताच येणार नाही. तर अशी सगळी फजिती होते. तर काहीच करू शकत नाही, कारण की दरवाजेच असे आहेत आमच्या आजूबाजूला सगळ्यांचे आहेत. आजच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा केली जाते. तर आज पौर्णिमेला मी काय करते, जी अन्नपूर्णा देवी तांदळामध्ये ठेवतो तर ते तांदूळ मी पौर्णिमेला बदलत असते. तर मग जुने तांदूळ मी एका भांड्यात काढून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी ते पक्ष्यांना वगैरे खायला ठेवून देते बाहेर खिडकीकडे. आणि जे आणि थोडेसे तुम्ही साठवणीमध्ये सुद्धा टाकू शकता. आणि मग नवीन तांदूळ हे मी पौर्णिमेला बदलते, तर म्हणजे लक्षात पण राहतं पौर्णिमा टू पौर्णिमा असं मी चेंज करत असते. याशिवाय आजच्या दिवशी आपल्या किचनमधली जी शेगडी असते तिची सुद्धा पूजा आपण करू शकतो, कारण रोजच्या घाईमध्ये ती नेहमी जमत नाही, तर पौर्णिमेच्या दिवशी केलं तरी चालू शकतं. तर माझं सगळं झाल्यानंतर मग मी छान अशी कापूर आरती करून घेतली, म्हणजे कापुराने छान असं तिथे ओवाळून घेतलं उंबरठ्याला आणि मग धूपसुद्धा सुंदर असा लावून घेतला सुवासिक आणि खूप प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर दिवा पण लावला, पण मी सगळं शूट नाही केलं. छान असा बाहेर दिवा लावला होता. आणि पौर्णिमेच्या दिवशी ना तुम्ही जितकी लक्ष्मी देवीची लक्ष्मीची उपासना करण्यापेक्षा मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही विष्णू सहस्त्रनाम घ्या. विष्णूंची तुम्ही जितकी भक्ती कराल, पूजा कराल, तर आपोआपच लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होणारच आहे. आणि त्यानंतर हवं तर तुम्ही लक्ष्मीचं सुद्धा नामस्मरण करू शकता. तर पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच सेवा ह्या केल्या जातात. जसं की बघा, कुलस्वामिनी आपली जी असेल तिची सेवा करतात बरेच जण, कुलदैवत आपलं जे असेल त्याची सेवा करतात. याशिवाय चंद्रदेवांचं दर्शन घेऊन त्यांना थोडंसं त्याच्यामध्ये जलामध्ये दूध हे घालून त्याचं अर्घ्य सुद्धा दिलं जातं. म्हणजे दुधाचं अर्घ्य हे चंद्रदेवांना पौर्णिमेच्या दिवशी हे दिलं जातं. तर ती एक सुंदर अशी सेवा आहे. ह्यामुळे आपलं मनोबल हे वाढतं. ज्यांना मानसिक शांतता मिळावी असं वाटत असेल त्यांनी ही सेवा पौर्णिमेच्या दिवशी जरूर करावी. तर आज मला ना धूप सुद्धा घालायचा होता, तर पौर्णिमेला सुद्धा तुम्ही सुद्धा ही गोष्ट करू शकता. बघा, आपल्याला दोन लवंग्या घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायची आहेत दो छोट्या, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि कापूर, आणि तुम्हाला दोन तमालपत्र, दोन किंवा एक तमालपत्र घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि मग नुसतंच हे जाळण्यापेक्षा मी विचार केला की माझ्याकडे अनायसे गोवऱ्या आहेच, म्हणून मी एक गोवरी सुद्धा घेतली होती, त्याच्यावर तूप टाकून घेतलं होतं आणि हे सगळं मी छान त्याच्यामध्ये प्रज्वलित करून त्याच्यामध्ये टाकलं. आणि हे जेव्हा हे सगळं झालं प्रज्वलित व्यवस्थित, तर त्याच्यानंतर मी थोडासा गुगुळचा धूप सुद्धा टाकून घेतला होता आणि तो मस्त छान असा घरामध्ये इकडे तिकडे व्यवस्थित फिरवला, धूप घातला आणि आणि एका कोपऱ्यात ठेवून दिला होता. तर खूप छान असं प्रसन्न वाटतं. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, निगेटिव्हिटी ही दूर निघून जाते. आणि पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी खरंच हे उपाय केले पाहिजेत. आणि हा आहे शनिवारचा दिवस. तर मी अनेक व्हिडिओंमध्ये तुम्हाला राऊळ महाराजांबद्दल सांगितलेलं आहे, डिटेल व्हिडिओ त्या मठाचा सुद्धा केलेला आहे. तर तुम्हाला मी सांगितलं आहे की माझं माहेर हे पिंगुळीला आहे, म्हणजे माझं गाव आहे ते पिंगुळीला आहे. तर आमच्या पिंगुळीमध्ये राऊळ महाराजांचा खूप मोठा मठ आहे. खूप छान मोठं असं ते श्रद्धास्थान आहे सर्व पिंगुळकर वासियांचं. आणि खरंच आम्ही त्या भूमीमधले आहोत, आम्हाला त्या भूमीमध्ये जन्म घ्यायला मिळाला हेच आमचं भाग्य.
असं मी समजते. तर हे जे केशरी रंगाचं वस्त्र मी तुम्हाला दाखवते तर हे मला मठातूनच मिळालं होतं. तर एका साईडला त्याच्यावरती आहेत आपले राऊळ महाराज आणि दुसऱ्या साईडला आहेत अण्णा महाराज असं त्याच्यावरती चित्र हे प्रिंट केलेलं आहे. आणि राऊळ महाराजांचं मंत्र सुद्धा त्याच्यावरती लिहिलेलं आहे की ओम नमः शिवाय श्री राऊळनाथाय नमः. तर मी तुम्हाला ह्या पूजेचा लवकरात लवकर व्हिडिओ मिळावा म्हणून एक शॉर्ट सुद्धा शेअर केला होता ह्या पूजेचा. तर सुंदर अशी मी छान अशी फुलांची आरास वगैरे करून घेतली होती या दिवशी. आणि हा ऑरेंज रंगाचं जे वस्त्र आहे ना ते मी मूर्तीच्या खाली ठेवलं होतं, म्हणजे त्यांना मी त्या वस्त्रावरती विराजमान केलं होतं, त्यामुळे छान असं उठून दिसत होती मूर्ती. आणि ही फायबरची मूर्ती आहे तर त्याच्यामुळे मी फक्त जलानेच त्यांच्यावरती अभिषेक करते, कारण की पंचामृताने जर या मूर्तीवरती अभिषेक केला तर ती मूर्ती खराब होऊ शकते, फेड होऊ शकते, कलर तिचा खराब होऊ शकतो. तर ही एकच मूर्ती आहे माझ्या घरात, त्याच्यामुळे मी जपूनच त्याच्यावरती अभिषेक करते. शुद्ध जलाचा अभिषेक केला होता मी आणि त्याच्यानंतर फुलं वाहून घेतली होती. गुलाबाच्या पाकळ्यांचं सुंदर असं आसन तयार केलं होतं आणि त्याच्यावरती ती मूर्तीला असं छान असं बसवून सजवल्यासारखं केलं होतं. त्याच्यानंतर हा ना मी एक मातीचा दिवा मी जे एक्झिबिशनमध्ये गेले होते तिथून मी खरेदी केला होता. तर ते एक्झिबिशनचा सुद्धा मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ते दादा मला दीडशे रुपये सांगत होते, तर आतमधली पणती मला नको होती, कारण की त्याच्यामध्ये ना असं वाट टाकायला त्याच्यामध्ये जागा होती, तर ते सगळं काळीच पडते तशी पणती, म्हणून मी त्यांना सांगितलं मला फक्त हा वरचा भाग पाहिजे आणि ती जी वरची पणती आहे त्याच्यामध्ये आपण कापूर ठेवू शकतो, म्हणजे आतमध्ये छोटी पणती ठेवून. तर मी तिथे नॉर्मल माझ्या घरामध्ये जी पणती आहे ती ठेवली होती तुपाची वाट ठेवून, आणि छान असा कापराचा असा सुवास घरभर पसरत होता, त्याच्यामुळे एक छान असा ॲरोमा येत होता मंद असा. तर महाराजांची मूर्तीला सुंदर असं सजवलं होतं, कापूर लावला होता, बाजूलाही छोटे असे चार दिवे वॅक्स कॅन्डल ते सुद्धा मी असे प्रज्वलित केले होते. राऊळ महाराजांची ख्याती आहे ना ही सर्व दूर पसरलेली आहे, तर मी त्याच्याबद्दल काय बोलणार. तर राऊळ महाराजांचं जी पुण्यतिथी आहे आणि त्यांचा जो प्रकट दिन आहे तो बघा काळनिर्णयामध्ये मेन्शन केलेलाच असतो. तर जेव्हाही आम्ही पिंगुळीला जातो, गावी जातो, तर राऊळ महाराजांच्या मठाचं नेहमी आम्ही दर्शन घेतो. आणि ह्यावेळी सुद्धा मी जेव्हा गावाला गेले होते तेव्हा सुद्धा मी राऊळ महाराजांचं मठाचं दर्शन घेतलं होतं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा होतं. आणि राऊळ महाराजांच्या मठाचा ना संपूर्ण डिटेल व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता की मठ हा किती मोठा आहे, किती सुंदर असा हा आमच्या गावचा मठ आहे. तर तुम्हाला व्हिडिओमधून सुद्धा त्याचं दर्शन होऊ शकतं, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा.
आणि देवाऱ्यामध्ये मी फारसा काही बदल केलेला नव्हता, कारण की आता संकष्टीला मी सगळं देवाऱ्यामध्ये चेंज करणार होते. तर अशी छोटीशी माझी पूजा होती त्या दिवशी. आणि ना हे चाळके महाराजांचं एक सुंदर असं देवस्थान आमच्या घराच्या थोड्याफार जवळच अंतरावरती आहे. तर तिथे ना दत्तनाम सप्ताह सुरू होता. तर तिथे बघा तुम्ही किती सुंदर अशी दत्तगुरूंची इथे फुलांनी अशी सजावट केलेली होती. संपूर्ण जे मठ आहे ना ते छान असं सुशोभित केलेलं होतं त्यांनी. अखंड नामस्मरणाचा पूर्ण हा सप्ताह होता तिथे. तर तिथे मी गेले होते, तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दर्शन मिळावं म्हणून थोडंसं मी शूट केलं होतं. तर तुम्ही ऐकू शकता किती छान असा हा तिथे दत्तांचा नामस्मरण होत आहे. तर मंडळी आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.